MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
चेअरमनवस्ती रस्त्याच्या दुरुस्तीसाठी अनिलदेसाई यांच्या प्रयत्नातून गती, खासदार निधीतून 5 लाख देण्याचं आश्वासन. शेनवडी तालुका माण येथील चेअरमन वस्तीला जाणाऱ्या रस्त्यांच्या दुरावस्थेमुळे ग्रामस्थांचे हाल होत असल्याचं रंगराव भानदास खिलारी यांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं होतं. गेली 15 दिवस सततच्या संततधार पावसामुळे रस्त्यावर पाणी व चिखल साचल्यानं शाळकरी मुले, महिला व वयोवृद्ध नागरिकांना प्रवास करताना जीव मुठीत धरावा लागत होता. अपघात, दप्तर भिजणं, आरोग्याच्या समस्या या अडचणींमुळे ग्रामस्थांनी अनेकदा प्रशासनाकडे मागणी केली होती, परंतु ठोस निर्णय न झाल्यानं ग्रामस्थांचा रोष वाढला होता. दिनांक 24 सप्टेंबर रोजी रस्ता दुरुस्ती करण्याची मागणी करण्यात आली होती. मात्र तोपर्यंत कोणतीही कारवाई न झाल्यानं 25 सप्टेंबरपासून रंगराव खिलारी यांनी उपोषणास सुरुवात केली. गेली 4 दिवस उपोषण सुरू असूनही प्रशासनातील कुणीही ठोस भूमिका घेतली नाही. मात्र अनेक ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून पाठिंबा दर्शवला. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते व सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अनिलदेसाई यांनी स्वतः उपोषणस्थळी भेट देऊन ग्रामस्थांना दिलासा दिला. त्यांनी सांगितलं की शेनवडीच्या विकासासाठी मी नेहमीच तत्पर आहे. या गावासाठी यापूर्वी अनेक विकास कामं केले आणि पुढेही करत राहील. रंगराव खिलारी यांची मागणी रास्त असून त्यासाठी मी स्वतः जिल्हा बँकेचे अध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे खासदार नितीनकाकापाटील यांच्याशी चर्चा केली. त्यांच्या खासदार निधीतून चेअरमन वस्ती रस्त्यासाठी 5 लाख रुपये मंजूर करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी अनिलदेसाई यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते व खासदार नितीनकाकापाटील यांच्याशी मोबाईलवरून सुसंवाद साधून दिला. त्यांनी स्पष्ट केले की सध्या मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असल्यानं काम सुरू करता येत नाही. मात्र पाऊस ओसरताच रस्त्याचं काम तातडीने सुरू होणार आहे. ते पूर्ण झाल्यावर स्थानिक शेतकरी, शालेय विद्यार्थी व ग्रामस्थांचा ये जा करण्यास मोठी सोय होणार आहे. दरम्यान खासदार नितीनकाकापाटील यांनी 5 लाख रुपये मंजूर केलेल्या जिल्हाधिकारी यांना दिलेल्या पत्राची प्रत उपोषण सोडतेवेळी रंगराव खिलारी यांना देण्यात आली आहे. या आश्वासनानंतर उपोषणकर्ते रंगराव खिलारी यांनी अनिलदेसाई यांच्या हस्ते सरबत घेऊन उपोषण सोडलं. यावेळी रंगराव खिलारी व शेनवडी ग्रामस्थांनी राष्ट्रवादी काँग्रेस नेते, जिल्हा बँकेचे अध्यक्ष खासदार नितीनकाकापाटील, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिलदेसाई यांचे मनपूर्वक आभार मानले.
मगाशी मी आपल्या विषयी बोललो होते, ते एक चेअरमन वस्ती म्हणून इथे 1-1.5 किलोमीटरवर, तर साधारण या शेनवडी गावातले 45-50% लोक तिकडे राहतात त्या बाजूला. आणि रस्त्याची इतकी दुर्दैवी अवस्था की लोकांना इतकं वाईट चालणं मुश्किल झालं होतं. जलस्वराजच्या कॉन्ट्रॅक्टरने रस्ता अख्खा खोदून टाकलाय, त्यामुळे ती मुरमीकरण व्हावं म्हणून मी मगाशी यांच्या वतीने तुम्हाला विनंती केली होती. तुमचं 5 लाखाचं पत्र पण मी त्यांना आत्ता दिले. तर आपले माझे इथे सगळे स्पीकरवर सगळे ऐकतायत, पण ते रंगनाथ खिलारी जे उपोषणाला बसले होते त्यांना उपोषण सोडायला मी पण विनंती केली आपल्या वतीने. जरा तुम्ही पण जरा बोला एक मिनिट का.
काका नमस्ते. हां नमस्कार.
मला मगाशी मीटिंग आमची बँकेची झाल्यानंतर अनिल भाऊंनी सांगितलं आणि तुमच्या विनंतीनंतर मी तुम्हाला 5 लाख रुपये देत आहे.
हां.
आता हे तुमच्या ह्याच्यासाठी पत्र दिलेलं आहे, पण आता खासदार फंडाचं जे आहे ते ऑनलाईन करावं लागतं. ते मी माझ्या आमच्या इथनं ऑनलाईन ते काम तुम्हाला देतो. त्याची काही काळजी करू नका. तुम्ही आता जे उपोषणाला बसलाय ते उपोषण जर काही यासाठी केलं तर ते सोडा.
शेनवडी या गावच्या ग्रामपंचायतीच्या इमारतीसमोर या गावातलेच एक युवा सहकारी रंगनाथ खिलारे एका सामाजिक विषयासाठी उपोषणाला बसले होते. या शेनवडी गावातून आपल्या ज्या मुस्कुबाबाचं मंदिर आहे आणि या मंदिराच्या पलीकडं चर्मन वस्तीचा जो रस्ता आहे किंवा चर्मन वस्ती आहे आणि या चर्मन वस्तीचा रस्ता अत्यंत खराब झालेला आहे आणि हा खराब झालेल्या रस्त्यामुळे या गावातल्या लोकांना त्या रस्त्यावरून चालता येत नाही, घरी तिकडे जाता येत नाही आणि गावातलं 50%पेक्षा जास्त लोकवस्ती त्या भागामध्ये राहते आणि या सगळ्या लोकांची इतकी मोठी गैरसोय होत होती. आत्ता आपण बघतो समाजातल्या लोकांना वाटत असतं की दुसऱ्याच्या दारात पोल पडावा आणि माझ्या दारात लाईट लागावी. यामध्ये असे काही तरुण बांधव असतात की स्वतःच्या जीवाची पर्वा न करता स्वतः माझ्या जीवाची काही झालं तर चालेल पण माझ्या सगळ्या लोकांचा रस्त्याचं काम व्हावं या भावनेतनं माझा तरुण सहकारी रंगनाथ खिलारे यांनी गेली 4 दिवस उपोषण करणं हे फार अवघड काम असते. ज्यातले ज्यांनी केलंय त्याला माहिती आहे. एक एक दिवस उपोषण केल्यावर काय होतं, किडनीवर प्रेशर येत असतं, पण तर आपल्या स्वतःच्या जीवाचे हाल करून 4 दिवस उपोषणाला रंगनाथ खिलारे बसले होते. आज मी बाहेर 2 दिवस बाहेर होतो पण मला फोनवरती कळालं होतं सगळी परिस्थिती. मी येत असताना सगळी या परिस्थितीची माहिती घेतली. यामध्ये 2-3 विषय जे गावानं करण्यासारखं, खरं तर हे ग्रामपंचायतीच्या लेवलचा जो विषय होता की गावाने तात्पुरता असणाऱ्या फंडातनं जी काही थोडंफार रक्कम आहे, मी म्हणणार नाही ग्रामपंचायतीकडे फार मोठा निधी असेल, पण असणाऱ्या निधीतनं मुर्मीकरण करणं, ग्रामपंचायतीचा रस्ता आहे, हे ग्रामपंचायतीचं काम असतं. शेवटी गावातले नागरिक, त्या भागातले राहणारे लोकही शेवटी या गावाचे ग्रामस्थ आहेत, त्यातनं काही निधी देऊन काम करायला पाहिजे असणं ग्रामपंचायत काम आहे. दुसरं काम आहे 23 नंबरला नोंद धरणं, सरकारची योजना आहे पानंद रस्त्यांमध्ये तो रस्ता घालणं, अशा कितीतरी गोष्टी करायच्या ठरवल्या असत्या तर हे गावाच्या लेवलला ग्रामपंचायती लेवलला करता आल्या असत्या. पण ठीक आहे, मला या प्रश्नाबद्दल राजकारण करायचं नाही. शेवटी माझ्या जीवाभावाचा एक सहकारी, त्याच्या जीवाचा प्रश्न आहे आणि तिथं राहणाऱ्या 50% लोकांच्या रस्त्याचा प्रश्न आहे. या भावनेतनं मी खासदार नितीनकाकापाटील यांना विनंती केली आणि त्यांना सांगितले की काका तुमच्या फंडातनं आम्हाला एक 5 लाख रुपये तुम्ही खासदार जो फंड आहे त्यातनं द्या. त्याशिवाय ते म्हणले मी जिल्हा नियोजनमधनं सुद्धा एकदा 23 नंबरची नोंद आता ह्यांनी धरल्यावरती त्यांना पण खासदार म्हणून जिल्हा नियोजनमधून पैसे द्यायचा अधिकार आहे. त्यांच्या वेगवेगळ्या योजना आहेत, केंद्राच्या योजना आहेत, राज्याच्या योजना आहेत, त्यातनं पण निधी द्यायचा अधिकार आहे. तर त्यातनं म्हणले की मी आत्ता 5 लाख रुपये तातडीने, कारण शेवटी आज काय असतं तर ह्या योजना मंजूर व्हायला याला फार वेळ लागत असतो, पण याच्यापेक्षा तातडीनं हे काम सुरू व्हायच्या दृष्टीनं मी माझ्या खासदार फंडातनं 5 लाख रुपये देतो. तसे त्याचं पत्र आज मी रंगनाथ खिलारे यांना आणून दिलेलं आहे. आणि याच्याशिवाय मी आज त्यांना विनंती करताना, उपोषण सोडायची विनंती करताना सांगितलं की उद्याच्या उद्या परवा पाऊस कमी झाल्या झाल्या इथं साधारण 3-4 ट्रॅक्टर सांगून, एक JCB machine सांगून जे काही लागेल तो मुरुम भरायला, जे तातडीने जो दुरुस्त करायला पाहिजे त्यासाठी वैयक्तिक अनिल देसाई मी सुद्धा वैयक्तिकरित्या मदत करेन. गावातली पण काही आमच्या सकाळी मला संभाजी खिलारेंचा येताना फोन झाला होता, गावातले काही लोकांनी मला सांगितलं होतं की आम्ही सुद्धा वेळप्रसंगी लागली तर मदत करू. शेवटी शेनवडी गावसुद्धा मोठ्या मनाचं असणारं गाव आहे, मला माहिती आहे. जेव्हा उपोषणाला आपण 16 दिवस बसलो तेव्हा एक एक दोन दोन दिवसाचं सगळ्याच्या सगळ्या गटातल्या लोकांना जेवण द्यायचं काम शेनवडीने केलं होतं. म्हणजे शेनवडी गाव शेनवडीतच पहिलं सुरुवात झाली, पण मोठ्या मनाचं गाव आहे, त्यामुळे इथली लोकंसुद्धा काही कमी पडून देतील असं नाही.
सुरुवात शेनवडीतून झाली. शेनवडीतून सुरुवात.
तर आपण तातडीनं पहिलं जे लागेल ते वैयक्तिक फंडातनं पण करू, खासदार नितीन काकांच्या फंडातनं 5 लाख रुपये देऊन राहिलेल्या रस्त्याचं काम पूर्ण करू. अजूनही काही कमी पडलं तरीसुद्धा अनिल देसाई तुम्हाला माहिती आहे की गरज पडेल तिथं काहीसुद्धा या गावाला आणि गावातल्या लोकांना कमी पडून देणार नाही. आणि याची खात्री रंगनाथ तुम्हाला पण आहे, संभाजी तर तुम्हाला पण आहे, आणि बाकीचे सगळेच मग माझ्या मित्र निलेश लावगे सगळ्यांनाच माहिती आहे की देसाई कुटुंब काय आहे ते. त्यामुळे देसाई कुटुंबाच्याबद्दल काही काळजी करू नका. कोणी काही चर्चा करतंय, कोण काय म्हणतंय, म्हणणारे म्हणत राहू द्या, ते काय करतील आणि अनिल देसाई काय करेल हे सगळ्या गावाला माहिती आहे.
आपण कामं करत राहू, कामाने होतोय.
तर आपण काम करत राहूया, बोलणाऱ्यांना बोलत राहू द्या. यापेक्षा माझ्या दृष्टीनं रंगनाथ खिलारेंचा जीव हे माझ्या दृष्टीने महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी आज हे उपोषण संपवताना मला विशेष आनंद आहे. आणि उपोषण नुसतं त्याला आम्ही उठवत नाही, तर खऱ्या अर्थाने ते काम पूर्ण करायची जबाबदारी घेऊन हे उपोषण उठवतोय, एवढं त्या निमित्ताने सांगतो. नमस्कार.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.